Audio Jungle.
नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नाने अखेरीस garden hotel new modern sweet समोर पनवेल या ठिकाणी खास महिलांसाठी व ज्येष्ठांसाठी शौचालय असले पाहिजे हा उद्देश मनात धरून नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्या एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी असलेल्या वाढदिवसाच्या निमित्ताने शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांनी सांगितले की पनवेल महानगरपालिकेचे खूप आभार. आयुक्त श्री मंगेश चितळे सर, उपायुक्त वैभव विधाते सर, अभियंता प्रीतम पाटील सर आणि सगळ्या त्या निगडीत कर्मचाऱ्यांचे आभार मानते. विरोधी पक्षनेता प्रीतम दादा यासाठी दादांनीही कित्येक वेळा मला सहकार्य केले होते. कित्येक वर्ष ज्या शौचालयासाठी आम्ही पाठपुरावा करत होतो, ज्या शौचालयासाठी इतके प्रयत्न करत होतो त्याला यश प्राप्त झाले. माझ्यासोबत अनेक पनवेल महिला ग्रुप या देखील यासाठी पाठपुरावा करत होत्या. गार्डन हॉटेलजवळ कित्येक महिला या ऑफिसच्या निमित्ताने कामावरून परतीला आल्यानंतर दोन एक तास बसचा प्रवास केल्यानंतर बस स्थानकावर उतरल्यानंतर कोणतीही शौचालयाची सोय नसल्याकारणाने त्यांना त्रास सहन करावा लागत होता. माझ्या ते ध्यानात आलं होतं की महिलांसाठी व ज्येष्ठांसाठी शौचालय असले पाहिजे. कित्येक महिलांनी मला विनंती केली होती की इथे एक शौचालय असलं पाहिजे. त्यासाठी विरोधी पक्षनेता प्रीतमदादा म्हात्रे व आम्ही सगळे सहकारी नगरसेवक यांनी कित्येक वेळा त्यासाठी अर्ज केला होता आणि त्याचा पाठपुरावाही चालू होता. पण काही टेक्निकल कारणामुळे किंवा ड्रेनेज लाईन खाली नसल्याकारणाने वेळ लागले आणि अखेरीस नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्या अथक प्रयत्नाने या कार्यास यश मिळाले आहे.
खरं तर खूप वर्षापासून ह्याचा पाठपुरावा करत होते. गार्डन हॉटेलच्या एक्झॅक्ट बाजूला म्हणजे बस स्टॉप आहे, गार्डन गार्डन हॉटेलच्या समोर बस स्टॉप आहे आणि त्या बस स्टॉपच्या शेजारी अनेक वर्षापासून ई टॉयलेट याची मागणी मी केली होती महानगरपालिकेच्या माध्यमातून की ई टॉयलेट किंवा शौचालय, जेणेकरून महिला ज्या कामावरनं येतात किंवा ऑफिसवरनं येतात आणि त्या गार्डन हॉटेलला उतरतात, पण गार्डन हॉटेलला उतरल्यानंतर खूप वेळ त्यांना घरी जायला लागतो. मग त्यांना कधी कधी असं होतं की वॉशरूमची सोय लगेच नसल्याकारणाने त्याला अनेक समस्यांना त्यांना सामोरे जायला लागलं होतं. कित्येक महिला मला म्हणाल्या होत्या की प्रीतीताई, तिकडे शौचालय झालं पाहिजे किंवा ई टॉयलेट झालं पाहिजे. पण त्या त्या मागणीला मी अनेक वर्षापासून फॉलोअप करत होती. दोन हजार बावीस मध्ये आपण नीट व्यवस्थित फॉलोअप करून आयुक्त तेव्हा गणेश देशमुख सर होते, त्यानंतर वैभव विभा विधाते सर यांनी देखील आपण पाहणी केली होती या की कुठे आपण शौचालय बांधू शकतो का. तर त्या त्या असं निष्कर्ष लागला होता की जिथे पाण्याचं कनेक्शन असेल किंवा तिथे ड्रेनेजची सोय होईल तिथे आपण कनेक्शन घेऊया कनेक्शन. त्यामुळे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने किंवा प्रीतमदादा विरोधी पक्ष नेता प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने असं आम्ही महिलांसाठी अ, शौचालयाची सोय करू असं दोन हजार बावीस मध्ये आपण भूमिपूजन केलं होतं त्या अ, तिकडे त्या कटड्याचं, पण काही टेक्निकल इश्यूमुळे ते शक्य होऊ शकलं नाही, म्हणून त्यामुळे आपण जागा बदलली आणि गार्डन हॉटेलच्या करेक्ट समोर आपण इथे शौचालय बांधण्या बांधण्यात आलेलं आहे. आणि इतक्या वर्ष पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा आयुक्त सरांनी म्हणजे मंगेश अ, चितळे साहेबांनी अ, आमच्या महिलांच्या मागणीला अ, ऐकलं आणि आम्हाला शौचालय प्राप्त करून दिलं आहे. खरं तर मी मंगेश चितळे सरांचं खूप आभार मानते की महिलांची ही खूपच समस्या होती की आम्ही इथे उतरल्यानंतर आम्हाला काहीच एक सोय नाही घरी पोचेपर्यंत, आणि त्याची सोय केल्याबद्दल मी मंगेश चितळे सरांचं खूप आभार मानते. आणि ज्या ज्या महिला मला पाठपुरावा करत होत्या, नेहमी त्यांचे फोन येत होते की म- प्रीतीताई तू काहीतरी कर आणि जेणेकरून इथे शक्य होऊ शकतं, आणि त्यांनी झालेलं आहे. मी अ, माझ्या सगळे सहकारी नगरसेवकांचे देखील आभार मानते की त्यांनी मला साथ दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्ष प्रीतमदादा म्हात्रे यांनी मला वेळोवेळी साथ दिली की तू यायला प्रयत्न कर, मी तुझ्यासोबत आहे. आणि मी परत एकदा तेच सांगते की परत महानगरपालिकेच्या सगळ्या टीमचं मी आभार मानते की त्यांनी हा हे शक्य केलं.
नमस्कार. महिला म्हटलं की त्यांचे नाजूक प्रॉब्लेम हाताळणं फार गरजेचं असतं. त्या वर्किंग असतील किंवा काही कामानिमित्त पनवेलच्या बाहेर जात असतील आणि गार्डन हॉटेलच्या स्टॉपवर उतरणार असतील तर तो प्रवासातला वेळ प्लस त्यांच्या घरी जाण्यासाठी लागणारा जो वेळ असतो त्या दरम्यान आपले काही शारीरिक इमर्जन्सी कॉल असतील तर काय करायचं, तर त्याचाच विचार करून प्रीती जॉर्ज मॅडम यांनी माननीय आयुक्त मंगेश चितळे साहेब यांच्यासमोर गार्डन हॉटेलच्या बाजूला ई टॉयलेट असावं असा प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावा मांडल्यानंतर सतत सतत त्याचा पाठपुरावा करत राहिल्या. त्याच्यासाठी प्रीतम दादा, आपले प्रीतमजी म्हात्रे त्यांनी मोलाचं सहकार्य केलं. शिवाय विधाते सर, प्रीतम पाटील सर यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य माननीय प्रीती जॉर्ज मॅडम यांना दिलेलं आहे आणि मला वाटतं की त्या कामाला आता पूर्णतः यश आलेलं आहे. तर पनवेलकर सगळ्या माय भगिनी, मैत्रिणी आणि मी आणि प्रीती जॉर्ज मॅडम यांच्या सगळ्यातर्फे आम्ही आभार मानतो की हे काम यशस्वीरित्या आता पार पडलेलं आहे.
नमस्कार, मी Reshma Sunil Kurup, Rotary Club of Patalganga past president आणि District three one three one environment co director. आज मला इथे अ, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज हिचे खूप खूप आभार मानावेसे वाटतात, कारण स्त्रियांचा एक मोठा प्रॉब्लेम असतो की कुठेही बाहेर गेलात की वॉशरूमचा एक मोठा प्रॉब्लेम असतो. आणि मग काय होतं की अ, एक तर त्या कंट्रोल करतात किंवा पाणी खूप कमी पितात की आपल्याला दोन तास बाहेर जायचं आहे, जर वॉशरूम कसा यूज करता येईल, कुठे मिळणार कसं वॉशरूम करायला. आणि पनवेलहून कितीतरी महिला आहेत ज्या अ, मुंबईला, नवी मुंबईला जॉबला जातात आणि मुंबईहून पनवेलला यायचं म्हणजे दोन तास लागतातच. या दोन तासाच्या पिरियड्समध्ये एकतर वॉशरूमला कुठं जायचं हा एक प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याचशा स्त्रिया किंवा महिला ते कंट्रोल करतात आणि पाणी खूप कमी पितात आणि इतकंच नव्हे तर याचा असर हेल्थवर होतोय. या सगळे महिलांचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्या माननीय प्रीती जॉर्ज यांनी ओळखले आणि बऱ्याच महिलांनी त्यांच्याकडे कंप्लेंट केली आणि त्यांची महिलांची ही अडचण लक्षात घेऊन प्रीती जॉर्ज यांनी सातत्याने पाठपुरवठा करून आज गार्डन हॉटेलच्या समोर महिलांसाठी आणि वृद्धांसाठी एक टॉयलेट बांधण्यात आलं आणि याच्याच त्यांची यासाठीच त्यांची मदत ही कॉर्पोरेट कमिशनर मंगेश चितळे यांनी केली. त्यामुळे या दोघांचे मी खूप खूप आभार मानते. आणि म्हणतात ना, नगरसेवक नगरसेवक म्हणजे काय, या नावाला प्रीती जॉर्ज यांनी न्याय दिलाय. तर पुढेही ते अशाच काम करत राहतील. त्यामुळे खूप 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 धन्यवाद सगळ्या महिलांकडनं प्रीती जॉर्ज आपणास खूप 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 धन्यवाद.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.